नमस्कार मंडळी, तर माझ्या ह्या नवीन Diya recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पानाची वडी. कशी बनवायची तर मी तुम्हाला सांगते आता. तर इकडे मी एका भांड्यामध्ये पीठ घेतला. पीठ हा मी घरीच बनवलेला आहे, तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. तर मी हा माझा घरचा पीठ आहे तांदळाचा. तर याच्या भांड्यामध्ये आपण पाण्याच्या हिशोबाने पीठ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बेसन टाकायचा. पीठ हा जास्ती घ्यायचा आणि पी बेसन हा थोडा कमी घ्यायचा. मग त्याच्यामध्ये थोडा धनिया पावडर आणि आंबट टाकायचा. आंबटनी ही चव खूप छान असते आणि गळा पण घेत नाही. तर त्याच्यामध्ये आंबट टाकला आणि धनिया पावडर टाकला. मग आपल्याला तिखट तिखट टाकायचं आहे. आपण तिखट आपल्याला किती खा खातो, आपल्याला जास्त तिखट हवा आहे का, त्या हिशोबाने आपण तिखट टाकायचा आणि हळद टाकायची. हळद टाकल्याच्या नंतर थोडासा मीठ घ्या टाकायचा. मीठ हा आपल्या चवीपुरता असायला पाहिजे. मग मी मीठ वगैरे टाकला आणि मस्त छान त्याच्यामध्ये थोडासा आला लसणाचा पेस्टसुद्धा टाकला. त्याच्याने टेस्ट खूप ही छान येतो. आणि मस्तपैकी इकडे पीठ हा थोडा ओलसट मळून घेतला. कडक मळू नये का, त्यामुळे वडी खूप म्हणजे लुचकी होते, त्यामुळे थोडा पातळच ठेवायचा असतो. मग इकडे छान अशा आम्ही वड्या बनवल्या. वड्या ह्या आम्हाला तळून घ्यायच्या होत्या म्हणून आम्ही थोडा मोठी वडी बनवली. मग इकडे गंजीमध्ये मांडली. गंजीमध्ये मी थो पूर्ण वड्या मांडल्या. वड्यामध्ये थोडा तेल आणि पाणी घ्यायचा, त्याच्याने वड्याही लुचक्या पडत नाही आणि खूप छान वडी होते, कडक वडी होते. म्हणून मी पाणी ग्लासामध्ये पाणी मांडत नसतो, फक्त त्याच्यामध्ये थोडासा तेल आणि पाणी टाकून घ्यायचं. त्याच्याने वडी खूपही छान होते. तुम्हाला पण आवडतो का तर नक्की मला कमेंट करून सांगा. मग इकडे मी गॅस चालू केली आणि तिथं गंजी मांडली. मग गंजी वड्या झाल्याच्या नंतर मग मी मस्तपैकी तव्यावर वड्या ह्या तळून घेतल्या. तळल्याच्या नंतर खूप क्रिस्पी क्रिस्पी झाले होते. तर नक्की सांगा कमेंट करून, तुम्हाला पण आवडतो का वड्या पानाच्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.